न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
धुळे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार सव्वीस या पार्श्वभूमीवर निवडणुकीचे बिगुल वाजलेले आहे. उमेदवारांनी आपला डोर टू डोर प्रचार सुद्धा सुरू केला आहे. आज आपल्यासोबत भारतीय जनता पक्षाचे नगराध्यक्ष नगरसेवक पदाचे जे उमेदवार होते ते आपल्यासोबत आहे, जे बिनविरोध निवडून आलेले आहे. त्यांना आपण विचारू की तुम्ही निवडून आले तर जनतासाठी तुम्ही काय सेवा करणार आता? सर सर सर्वप्रथम तुमच्या लोक पुढारी न्यूज चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. सर, तुम्ही निवडून बिनविरोध आलेले आहे. तुम्हाला असं वाटलं होतं का याच्या अगोदरही तुम्ही बिनविरोधच निवडून आले होते, तर आता सध्या तुम्हाला असा होता का तुम्ही बिनविरोधच निवडून येणार आहे?
जय श्रीराम, जय श्रीकृष्ण. दिनांक पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या धुळे मनपा सार्वत्रिक निवडणुकीसाठी भारतीय जनता पार्टी व आमचे नेते शहराचे आमदार माननीय अनुपजी भैया अग्रवाल साहेब व आमचे जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे नेते आदरणीय जयकुमार भाऊ रावल साहेब, आमचे शहराचे भाजपा जिल्हाध्यक्ष आदरणीय गजेंद्र शेठ अंपळकर साहेब या सर्व नेत्या गणांच्या मार्गदर्शनाने व नेतृत्वात मला तिसऱ्यांदा भारतीय जनता पार्टीची अधिकृत उमेदवारीही मिळाली होती. पण फॉर्म भरल्यानंतर छाननी अंती माझ्या विरोधात जवळजवळ पाच फॉर्म हे उमेदवारांनी भरले होते. पण उमेदवारी छाननी झाल्यानंतर जे काही उमेदवार होते त्यांनी भारतीय जनता पार्टी व भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय नेतेगण यांच्या विकास कामांवर महत्त्व देत, विकास कामांना प्राधान्य देत व मिल परिसरात जो गेल्या दहा वर्षापासून आमच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून जो विकास काम झालेला आहे त्या विकास कामाला प्राधान्य देत त्यांनी माझ्या विनंतीला मान देत त्यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज हा मागे घेतला आहे व दिनांक दोन जानेवारी रोजी मी बिनविरोध म्हणून निवडून आलो आहे.
सर, आपण सांगितलं का तुम्ही तुम्ही विकास कामे केलेले आहे, तर तुम्ही आम्हाला सांगू शकतात का तुम्ही असे कोणते विकास कामे केलेले आहे ज्याला बघून तुम्हाला पक्षाने अजून उमेदवारी दिली? सर,
आज आपण स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये काम करत असताना ज्या मूलभूत सोयीसुविधा असतात, रस्ते, गटर, पाणी, लाईट हे नागरिकांचा हक्क आहे. हा महानगरपालिकेच्या माध्यमातून आपण पाठपुरावा करून त्यांना दिलाच गेला पाहिजे. पण रस्ते, लाईट, गटर याच्या पलीकडे देखील विकास असतो. हा विकास आम्ही धुळे महानगरपालिकेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. माझ्या प्रभागामध्ये मी तरुणांसाठी तरुणांचं शरीर सुदृढ राहण्यासाठी एक भव्य अशी व्यायामशाळा बांधली, तरुणांसाठी जिमची व्यवस्था केली. नंतर आमच्या प्रभागातील व संपूर्ण मिल परिसरातील महिला भगिनींसाठी एक भव्य असं प्रसूतीगृहाचं काम देखील आम्ही केलेलं आहे. जवळजवळ ते एक ते दीड कोटी रुपये खर्च करून प्रसूतीगृहाचं काम केलं आहे. त्यामध्ये जवळजवळ पंधरा खाटांचं ते हॉस्पिटल राहणार आहे. त्यानंतर महानगरपालिकेचा आमचा दवाखाना होता, ज्यामध्ये जवळजवळ रोज शंभर ते दीडशे ओपीडी नागरिक, महिला भगिनी नागरिक त्या ठिकाणी उपचार घेण्यासाठी येत असतात. पण तो दवाखाना देखील गेल्या चाळीस वर्षापासून जीर्ण अवस्थेत होता. तो दवाखान्याचं नूतनीकरण जवळजवळ आम्ही एक कोटी रुपये खर्च करून केलेला आहे. आज आमच्या भागामध्ये जे धार्मिक स्थळ आहेत जुने, ते धार्मिक स्थळ किंवा मंदिरे असतील ते अनेक वर्षापासून जीर्ण होते. त्या ठिकाणी आम्ही पन्नास लक्ष असतील, एक कोटी रुपये, दीड कोटी रुपये असा भरीव निधी आमच्या आमदार साहेबांच्या माध्यमातून मंजूर करून त्या ठिकाणी आम्ही सभामंडप असतील, सभागृह असतील, आमच्या शाळा क्रमांक अठ्ठावीस मध्ये आता जवळजवळ तीन एकर जागा आहे. त्या जागेमध्ये आता कुठलाही वापर होत नाही, पण त्या ठिकाणी आम्ही जवळजवळ दहा कोटी रुपये मंजूर करून त्या ठिकाणी भव्य दिव्य असं मिनी स्टेडियम बांधतोय. त्या ठिकाणी व्यापारी संकुल बांधतोय बाहेरून. त्या ठिकाणी आमच्या मिल परिसरात माझ्या प्रभागासाठी स्वतंत्र अशी पाच लाख लिटरची पाण्याची टाकी बांधून घेतलेली आहे. असे अनेक विकास कामं आहेत की ते जवळ इथून पुढे पन्नास वर्ष लोकांच्या डोळ्यासमोर दिसतील आणि कामांची गुणवत्ता देखील अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही कामं करून घेतो उभं राहून. म्हणूनच लोकांचा विश्वास हा माझ्यावर तर आहेच, पण आमच्या मिल परिसरातील जनतेचा विश्वास हा भारतीय जनता पार्टीवर आहे आणि भारतीय जनता पार्टीचे आमचे आदरणीय नेतेगण आहेत त्यांच्यावर देखील आहे.
तर हे आपल्या सोबत होते बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक.